अगं ये बाहेरटे, इतक्या हाका मारल्या, दारावर धक्के दिले, कान फुटले का होते तुझे? हाक ऐकल्यावर दार उघडायला काय झालं?
दार उघडलं होतं बाईसाहेब, पण इथे तर कोणीच नव्हतं.
हा, इथं तर कोणीच नव्हतं. आणि ही कोण दुसरी इथं कशाला आली आहे? काही काम का आहे?
काम? माझं काम?
अशी काम काम काय करतेस? अशी घोटाळतेस का? सांग, पोटसुळावर औषध मागायला, अर्ध शिशी टोचून घ्यायला की बायकांच्या दुखण्यावर रामबाण बघायला आमच्या यजमानांकडे आली आहेस?
त्यांच्याकडे कशाला येऊ मी?
कशाला ते आपल्या मनालाच विचार. आणि काय ग रोहिणी, तुझी हिला मदत चांगलं चांगलं इमान राखतेस बरं. अगं सटवे.
तसल्या फंदातली नाही ती बाईसाहेब, अगदी भोळी आहे.
अगं बाईसाहेब भोळी आहे म्हणूनच म्हणते, असल्या भोळ्या भाबड्याच आमच्या यजमानांकडे दवा पाणी मात्रा मंत्र मागायला यायच्या. बायकांना फुक्कट औषध द्यायचं, सासूबाईंचं पुण्यव्रत चालवलं ना ह्यांनी. आणि काय ग हे हे लुगडं तुला कोणी दिलं?
मला भरणी बाईसाहेबांनी दिलं हे लुगडं.
हा, भरणी बाईसाहेब देतात असलं लुगडं. का दिलं, कधी दिलं, कोणी दिलं, सगळं सगळं माझ्या ध्यानात येऊन चुकलंय. चल निघ इथून, पुन्हा तोंड दाखवशील तर खबरदार. ती पहा, ती पहा, नटवी कशी झुलत झुलत चालली. ही भोळी काय, रोहिणीला वाटतं मी अगदी भोळ्यानं दूध पिते, नाही का? खरं सांग, आमच्या ह्यांनीच दिलं ना हे? नको सांगूस. भरणीबाई साहेबांची आणि माझी चांगली ओळख आहे. मी आत्ता जाऊन चिठ्ठी लिहिते. पण काय ग रोहिणी, आमचे हे कुठे गेले?
कुठे बाहेर गेलेत.
बाहेर गेले? का गेले, कधी गेले, कुठे गेले?
मला ठाऊक नाही बाईसाहेब.
सांग सांग, हवं तितकं खोटं सांग. चांडाळणी नवरा बायको तसा बिघाड लावतेस, सात जन्मी मुरळी होशील बघ. चल निघ इथून. मी काही त्यांचा पत्ता काढल्याशिवाय अन्न पाणी घ्यायची नाही. कसा माझा छळ मांडलाय देवा तुला रे बाबा डोळे.